तर हा फिलिप्सचा बल्ब आहे, ninety five M R P आहे त्याची, आपल्याकडे तो आहे फक्त पन्नास रुपयाला.
हं. अरे वा. हं.
ओरिएंटचा बल्ब आहे, एकशे ऐंशी एम आर पी आहे, तो साठ रुपयाला आहे. तर हा बघा, हा एअर ब्लोअर आहे, आपल्याकडे फक्त सिक्स सेवन्टी रुपीजला आहे, ज्याची अठराशे पन्नास एम आर पी आहे आणि आपल्याकडे सेवन हंड्रेडला आहे.
हं. अच्छा.
M R P four fifty आहे, आपल्याकडे टू टेनला आहे. हे तीन भांड्यांचा सेट आहे आपल्याकडे, तो आहे एकोणीसशे रुपयाचा.
ओके. हं.
ही किटली आहे, इलेक्ट्रिक केटल, अकराशे रुपयाची आहे, आपल्याकडे पाचशे रुपयापर्यंत.
हं.
ही कढई आहे आणि म्हणजे हँडलवाली आणि लीड आहे, तर हे पण आपल्याकडे तेवीसशे रुपयाला आहे.
हं. त्याच्यात ती झाकणसुद्धा आहे.
ते nine thousand nine hundred and ninety M R P आहे त्याची आणि आपल्याकडे three thousand nine hundred ninety नाईनला मिळेल,
म्हणजे बघायला गेलं तर हा दहा हजाराचा पूर्ण पीस आहे, तर तुम्हाला ती चार हजार रुपयाला मिळणार आहे. ओके.
ज्याची की M R P four thousand five hundred आहे, तो आपल्याकडे अठराशे रुपयापर्यंत येऊन जाईल.
अरे वा, फक्त अठराशे रुपयाला, म्हणजे
तर एम आर पी त्याची चार हजार चारशे पंच्याऐंशी आहे आणि आपल्याकडे अठराशे सत्तरला मिळेल फक्त.
अठराशे सत्तर रुपयाला.
हे सात पीस येणार तुम्हाला, ज्याची की एम आर पी आहे दोन हजार नऊशे पंच्याण्णव, पण आपल्याकडे हे नाईन हंड्रेडला मिळेल.
हं, हं. अच्छा.
आपल्याकडे वॉटर गिझर पण आहे, पंचवीस लिटर, पाच लिटर, हॅवल्सचा आहे आणि ॲवोस्मिथचा आहे, पिजन कंपनीचा आहे आणि आपल्याकडे तो नऊशे पन्नासला आहे फक्त.
अच्छा. ओ
नव्वद लिटरचा केल्विनेटर कंपनीचा एअर कूलर आहे, ज्याची एम आर पी आहे अठरा हजार चारशे नव्वद आणि आपल्याकडे मिळेल तो फक्त बारा हजारामध्ये. फिफ्टी फाय लिटरचा विंडो कूलर आपल्याकडे सात हजार रुपयाला मिळून जाईल. तर हा दीड टनचा ब्लॅक वेव कंपनीचा एसी आहे, ज्याची एम आर पी आहे चौसष्ट हजार नऊशे नव्वद आणि आपल्याकडे त्याची प्राइस, सेलिंग प्राइस आहे तीस हजार रुपये.
हं. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं शॉप दाखवणार आहे जिथे घरात लागणाऱ्या सर्व ब्रँडेड वस्तू एम आर पी प्राईसपेक्षा कमी प्राईसमध्ये मिळणार आहे. त्यासाठी मी आलेली आहे Surya Enterprises या शॉपमध्ये. या शॉपचा पूर्ण ॲड्रेस मी स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. तुम्हाला या शॉपमध्ये यायचं असेल तर शहार रेल्वे स्टेशनपासून शेअरिंग ऑटोने पण येऊ शकता. तर चला आता आपण आज जाऊया आणि पाहूया की यांच्याकडे कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ते. चला. हॅलो.
हॅलो.
माझ्या मैत्रिणीने मला सांगितलेलं की तुमच्याकडे आहेत ना ब्रँडेड वस्तू ज्या आहेत त्या खूप कमी प्राईजमध्ये मिळतात, तर त्या मला पाहायच्या आहेत, तर तुम्ही मला दाखवाल का?
हो हो नक्कीच. तर आपण सुरुवात करूया बल्बपासून.
अच्छा.
तर हा फिलिप्सचा बल्ब आहे, ninety five M R P आहे त्याची, आपल्याकडे तो आहे फक्त पन्नास रुपयाला.
हं. अरे वा. हं.
ओरिएंटचा बल्ब आहे, एकशे ऐंशी एम आर पी आहे, तो साठ रुपयाला आहे. त्यानंतर हॅवल्स कंपनीचा बल्ब आहे, सहाशे रुपये एम आर पी आहे, दोनशे दहा रुपयाला आहे. तसंच हे मोठ्यामध्ये सुद्धा हा ॲमेझॉन बेसिक आहे, नऊशे नव्याण्णव एम आर पी याची, सहाशे पन्नासला आहे, सहाशे पन्नासला आहे.
हं. सहाशे पन्नास रुपयाला मिळेल.
ह्या हॅवेल्सची ही ट्यूब आहे, ट्यूबलाईट, ज्याची सोळाशे रुपये प्राईज आहे.
हं. सोळाशे रुपये प्राईस आहे.
हो, एम आर पी, ती आपल्याकडे आठशे रुपयाला आहे.
फक्त आठशे रुपयाला.
हो.
अरे वा, खूप मस्त आहे बघा. सोळाशे रुपये प्राईज आहे आणि ते तुम्हाला फक्त आठशे रुपयाला मिळणार आहे. खूप छान.
तसंच हे लॅम्प आहेत, असे डेकोरेटिव्ह लॅम्प्स आपल्या घरामध्ये डायनिंग टेबलवर वगैरे लावायला, हे हंड्रेड हंड्रेड रुपीजला आहेत फक्त.
ओके. आणि ही?
हे पण आहे, हे वन सेवन्टी फाईव्हला आहे. हे ॲडजस्टेबल आहे पॅनल, शॉवरचं पॅनल.
अच्छा.
तर हा बघा, हा एअर ब्लोअर आहे.
हं.
हा एअर ब्लोअर म्हणजे आपल्याला घरामध्ये मल्टीपर्पज यूजला होतो.
हो.
आपलं गॅलरी असते, त्याच्यात स्लायडिंग्सचे डस्ट साफ करण्यासाठी, ए सी आपण घरीच त्याची सर्व्हिसिंग करू शकतो ह्याच्या एअर प्रेशरने. तर हा चेस्टन कंपनीचा आहे आणि हा आपल्याकडे फक्त सिक्स सेवन्टी रुपीजला आहे.
सिक्स सेवन्टी रुपीजला. खूप मस्त आहे. म्हणजे हा एक खूप मस्त आयटम वाटला मला घरात यूज करण्यासाठी. म्हणजे इवन कम्प्युटर वगैरे साफ करायचं असेल किंवा आपल्या घरातल्या छोट्या मोठ्या वस्तू साफ करण्यासाठी, फॅन साफ करण्यासाठी आहे ना, हा ब्लोअर तर खूप मस्त आहे. तर मला असं वाटतं की हा एक आयटम मी घ्यावा, कारण का फक्त सिक्स सेवन्टी रुपीजला आहे ना, तर खूप मला मस्त वाटलं, छान आहे.
हो, फॅन आहे.
अच्छा.
आपल्याला किचनमध्ये साऊंड प्रूफ एक्झॉस्ट फॅन जो आता लावतात तो हा फॅन आहे. सॉरी,
एक्झॉस्ट फॅन आहे बघा.
ज्याची अठराशे पन्नास एम आर पी आहे आणि आपल्याकडे सेवन हंड्रेडला आहे.
अच्छा, मस्त आहे. सातशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. तेराशे रुपये प्राईज आहे त्याची.
अजून आता अजून वस्तू दाखवते यादा.
हां, चला.
हे वायपर आहे स्क्रॉच बाईटचं, ज्याची M R P four fifty आहे, आपल्याकडे टू टेनला आहे.
हं. दोनशे दहा रुपये. अरे वा, मस्त आहे.
त्यानंतर ही फोल्डेबल ब्रूम आहे.
हं.
त्याच्यानंतर त्याची हाईट पण इन्क्रीज होते आपल्याला फॅन वगैरे सिलिंग क्लीन करण्यासाठी.
अरे वा, खूप मस्त आहे एकदम.
त्याची पण three fifty M R P आहे आणि आपल्याकडे दोनशे दहाला आहे.
दोनशे दहा रुपयाला मिळणार. म्हणजे फॅन वगैरे साफ करण्यासाठी आहे ना, तुम्ही घेऊ शकता. खूप मस्त आहे बघा.
तसंच आपल्याकडे ट्यूबलाईट्स आहेत, फिलिप्स, हॅवेल्स, क्रॉम्प्टन या वेगवेगळ्या कंपन्यांच्या ट्यूबलाईटसुद्धा आहेत.
ओके.
आपण बघू शकतो हे लहान मुलांचं एक सेट आहे पूर्ण. ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे कलर्स आहेत.
हं, हं.
तर हे ह्याची ऑनलाईन जर तुम्ही सर्च कराल तर पंधराशे ते सोळाशे अठराशे प्राईस त्याची आहे. आपल्याकडे एट सिक्स्टी नाईनला आहे.
अच्छा, लहान मुलांना बड्डे गिफ्ट द्यायचं असेल तर खूप छान आहे. बाराशे तेराशे रुपये प्राईज आहे. तुम्हाला अगदी एट सिक्स्टी नाईन रुपीजला मिळून जाईल.
त्यानंतर आता सध्या गेमिंगचं खूप येतं. हे ह्या कंपनीचे बड्स आहेत, ज्याची हो ज्याची एम आर पी आहे टू नाईन नाईन फाईव्ह, दोन हजार नऊशे पंच्याण्णव.
फास्ट ट्रॅक.
ते आपल्याला बाराशे रुपयाला मिळून जाईल.
दोन हजार नऊशे पंच्याण्णव, म्हणजे तीन हजाराचे अगदी तुम्हाला बाराशे रुपयामध्ये मिळणार आहे.
हे कप सेट्स आपल्याकडे बाराशे तीस रुपयाला आहे, सॉसर आणि कप हे असे आहेत
ओके, छान आहे बघा, क्वालिटी पण छान आहे आणि पूर्ण सेट आहे बाराशे रुपयामध्ये.
मध्ये आहेत. त्यानंतर हे गिफ्टिंगसाठी सोपचं सेट आहे. हे तीन सोप आहेत.
हम्म, हम्म.
तर ह्याचं जर तुम्ही ऑनलाईन सर्च कराल तर six hundred to seven hundred हा सेट मिळतो. आपल्याकडे हा थ्री फिफ्टीला आहे.
अरे वा, थ्री फिफ्टी रुपीजला.
त्यानंतर हा एम आयचा ब्लूटूथवाला ब बल्ब आहे.
ओके.
तर त्याची एम आर पी आहे सिक्स नाईंटी नाईन आणि आपल्याकडे थ्री एटीला आहे.
अरे वा, म्हणजे अगदी कमी प्राईजमध्ये आहेत ना मला इथे सर्व वस्तू पाहायला मिळतात. म्हणजे मी एकदम मस्त शॉपमध्ये आलेली आहे.
हे कॉफी ब्लेंडर आहे, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कॉफीज बनवण्यासाठी घरच्या घरी.
हं.
हे फक्त नाईंटी रुपीजला आहे. आपल्याकडे भरपूर साऱ्या व्हरायटीजमध्ये बॉटल्स आहेत वेगवेगळ्या. थर्मोस्टील आहे ज्याची की एम आर पी बाराशे पाच आहे आणि आपल्याकडे सेवन थर्टी नाईनला मिळेल. ही बॉटल आहे सिक्स फिफ्टीला. त्यानंतर तसंच वन फॉर्टी नाईनला सुद्धा आहे. वेगवेगळे शेकर्स आहेत. हे शेकर आहे जिमला मध्ये जाण्यासाठी, प्रोटीन पावडर वगैरे जे घेतात त्यांच्यासाठी वगैरे खूप छान वन ट्वेंटी रुपीजला आहे फक्त.
हं, हं, हं.
अशा बॉटल्समध्ये आपल्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तुम्ही आलात तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
अच्छा, भरपूरच आहेत, म्हणजे लहानपासून अगदी मोठ्यांपर्यंत ते सर्व टाईपमध्ये तुम्हाला बॉटल्स मिळतील.
तसंच मग लंच बॉक्सेस आहेत लहान मुलांचे, की ज्याची प्राइसिंग सिक्स नाईंटी नाईन आहे, आपल्याकडे थ्री हंड्रेडला आहे.
हं. ओके.
त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. त्यानंतर हा एक ब्रँड आहे, त्याचे हे ग्लास सेट आहे, पॅक ऑफ टू आहे, ज्याची एम आर पी आहे फाय नाईंटी फाईव्ह म्हणजे सिक्स हंड्रेड आहे, आपल्याकडे फोर हंड्रेडला मिळून जाईल.
ओके. हं, हं.
त्यानंतर हा एकदम म्हणजे डेस्क फॅन आहे की ज्याला इलेक्ट्रिसिटीची गरज नाही, तुम्ही चार्जिंग करू शकता.
डेस्क फॅन. अरे वा,
तर हाही फॅन आपल्याकडे आहे फोर सेवन्टी नाईनला फक्त.
आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि फक्त चार्जिंग करून ठेवायचं, लाईट गेली की तुम्ही हा डेस्क फॅन घेऊन बसू शकता. खूप छान आहे.
हे तुम्ही बघू शकता, वंडर शेफचं बे ब्लेंडर आहे आणि त्याची एम आर पी आहे चार हजार पाचशे, आपल्याकडे बाराशे एकोणचाळीस रुपयाला आहे फक्त.
अच्छा, खूप मस्त आहे. म्हणजे चार हजार पाचशे रुपये प्राईज आहे, तुम्हाला फक्त बाराशे एकोणचाळीस रुपयाला मिळणार आहे.
जेंट्स ट्रिमर आहे हे, हे two nine nine five M R P आहे त्याची, आपल्याकडे अठराशे रुपयाला मिळेल.
हं. ओके.
आयन आपल्याकडे फोर थर्टीपासून सुरू आहे.
एक हजारची इस्त्री आहे, ती तुम्हाला चारशे तीस रुपयापर्यंत मिळणार आहे.
त्यानंतर ह्या ब्रँडचा कुकर आहे आपल्याकडे, एक अडीच हजाराचा कुकर आहे, तो आपल्याकडे वन सिक्स एट नाईनला मिळून जाईल. या व्यतिरिक्त आपल्याकडे गिफ्ट आयटम पण आहेत.
हं.
हे बरेच असे गिफ्ट आयटम आहेत, इथे पण आहेत आणि अजूनही लावलेले आहेत.
ओके.
तसं मला एक सांगावंसं वाटतं की इथे ही एक पर्स आहे आपल्याकडे ह्या कंपनीची, ज्याची प्राईज आहे पाच हजार पाचशे पंच्याण्णव आणि आपल्याकडे फक्त बाराशे रुपयाला आहे.
हं. ओके. बाराशे रुपयाला मिळणार आहे.
हो, तर असे बरेच आयटम्स आहेत आपल्याकडे.
अरे वा.
एका व्हिडिओमध्ये मला तुम्हाला दाखवणं शक्य नाही, अजून मला बरंच तुम्हाला दाखवायचं, पण पुढे बघूया.
हो, तर आपण अजून आयटम बघूया काय काय आहे ते.
आपल्याकडे हा पॅन आहे पाचशे वीस रुपयाला.
फ्राय पॅन आहे. ओके, पाचशे वीस रुपयाला.
त्यानंतर वंडर शेफचं हे तीन भांड्यांचा सेट आहे आपल्याकडे, तो आहे एकोणीसशे रुपयाचा.
ओके. हं.
त्यानंतर हे नाईफ आणि सेट आहे हा पूर्ण
पूर्ण सेट आहे का हा? अच्छा, हा किती रुपयाला? तीनशे नव्वद रुपयाला.
तीनशे नव्वदचा आहे. तसंच वंडर शेफचा हा एक आहे, ज्याची की M R P four thousand five hundred आहे, तो आपल्याकडे अठराशे रुपयापर्यंत येऊन जाईल.
ओके. अरे वा, फक्त अठराशे रुपयाला, म्हणजे साडेचार हजाराचा सेट पूर्ण तुम्हाला फक्त अठराशे रुपयाला मिळणार आहे.
सिक्स नाईन्टीला येईल हे.
हम्म.
त्यानंतर हे प्रेस्टीजचे कॉपरचे भांडे आहेत, त्यांचा लीड सकट एट सिक्स्टी नाईनला आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर हा पण एक सेट आहे ह्याचा, ह्याच्यामधनं मोठा सेट आहे हा, हा वन थाउजंडपर्यंत आहे.
ओके. म्हणजे गिफ्टिंग वगैरे करण्यासाठी खूप मस्त आयटम आहे. म्हणजे एकदम प्राइस जर बघायला गेलं तर साडेचार हजार रुपये वगैरे प्राइस आहे आणि एकदम आपल्याला अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये आपल्याला मिळून जाते.
हो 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 हो. त्यानंतर ही किटली आहे, इलेक्ट्रिक केटल, अकराशे रुपयाची आहे, आपल्याकडे पाचशे रुपयापर्यंत मिळून जाईल.
हम्म. पाचशे रुपयापर्यंत मिळणार आहे.
हं.
छान.
त्यानंतर आपण जेव्हा बाहेर जातो ट्रेकिंगला वगैरे तेव्हा हा स्टोव वापरतात,
हम्म, हम्म. हो हो.
तर तोही आहे आपल्याकडे सेवन सिक्स्टी नाईनला. हे ज्युसर, मॅन्युअल ज्युसर आहे, थ्री फॉर्टी फाईव्हचं आहे.
मस्त एकदम.
त्यानंतर हे आहे ट्रायप्रोचं, मोठी कढई आहे आणि म्हणजे हँडलवाली आणि लीड आहे, तर हे पण आपल्याकडे तेवीसशे रुपयाला आहे.
हम्म. त्याच्यात ती झाकण सुद्धा आहे. ओके.
त्यानंतर हे प्युअरेटचं वॉटर प्युरिफायर आहे, हे एट फिफ्टीला आहे.
हम्म.
थ्री थाउजंड लिटरचं आहे, म्हणजे पाणी एका वेळेस ते वॉटर प्युरिफाय होऊ शकतं त्याच्यामध्ये.
तीनच. अच्छा.
असे बरेच आयटम आहेत आपल्याकडे, चॉपर्स आहेत.
म्हणजे घरात लागणार आहेत ना सर्वात लहानातल्या लहानात गोष्टी तुम्हाला ना इथे मिळणार आहे. म्हणजे एकदाच तर तुम्ही इथे आल्यानंतर आहे ना, नक्कीच मी पाच सहा गोष्टी इथून घेऊन जाल हे शुअर आहे, कारण की यांनी खूप छान छान गोष्टी मला इथे दाखवलेल्या आहेत.
तसं आहे एकदम छान, हनीसाठी हे यूज केलं जातं, हे पण खूप छान आहे.
हम्म, हम्म. हां, छान आहे. अरे खूप मस्त बाटली आहे, सुंदर आहे बघा, छान आहे एकदम. हम्म. ही किती रुपयाला आहे?
ही आपल्याकडे वन टेनला आहे फक्त.
अच्छा.
कप सेट, सहा कपचा सेट आहे. छोट्या मुलांसाठी लंच बॉक्सची खूप सारी व्हरायटीज आहे आपल्याकडे. त्यानंतर हा ज्वेलरी बॉक्स आहे आपल्याकडे, हे पण खूप सुंदर आहे गिफ्टसाठी.
ओके. हो, मस्तच आहे, एकदम सुंदर आहे. बघा ज्वेलरी बॉक्स आहे, मी पहिल्यांदाच बघितला, खूप छान आहे. आतापर्यंत आपण स्टोरेज बॉक्स बघितलेत, पण हा बघा ना खूप मस्त आहे. याच्यामध्ये छोटे छोटे बॉक्स दिलेले आहेत. त्यानंतर इथे पण बघा वेगवेगळे असे कप्पे दिलेले आहेत. सुंदर. जर कोणाला गिफ्ट करायचं असेल ना तर खूप मस्त आहे एकदम. मॅडम काय प्राइस आहे याची?
ह्याची थ्री फिफ्टी रुपीज प्राईस आहे. ही बॅग आहे, ही बॅग ह्याची ऑनलाईन जर तुम्ही बघताय तर त्याची सिक्स थाउजंड रुपीज त्याची एम आर पी आहे.
ओके, सहा हजार रुपये.
हो, लेदरची आहे, ती आपल्याकडे पंधराशेला मिळून जाईल.
हम्म. हम्म, हम्म. बघा सहा हजार रुपयाची बॅग आहे, तुम्हाला फक्त पंधराशे रुपयाला मिळेल. आता सुट्टी पडायला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण गावी जायची आता तयारी करणार आहोत. तर बघा जर तुम्हाला बॅग वगैरे घ्यायची असेल ना, खूप मस्त आहे. सहा हजाराची बॅग तुम्हाला फक्त पंधराशे रुपयाला मिळणार आहे.
हा सेवन पीसचा आहे, चार भांडी, त्यांचे लीड्स हे सगळं आहे आणि ते nine thousand nine hundred and ninety M R P आहे त्याची, आणि आपल्याकडे three thousand nine hundred ninety नाईनला मिळेल.
हम्म, हम्म. म्हणजे चार हजार रुपयाला मिळणार आहे.
हो,
बघायला गेलं तर हा दहा हजाराचा पूर्ण पीस आहे, तर तुम्हाला ती चार हजार रुपयाला मिळणार आहे. म्हणजे आता लग्न सराई सुरू होत आहे आणि लग्नामध्ये जर तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे हे गिफ्ट देऊ शकता, कारण की याची एम आर पी प्राइस दहा हजार रुपये आहे आणि ते तुम्हाला फक्त चार हजार रुपयाला मिळणार आहे.
अगारो कंपनीचा टोस्टर आहे आपल्याकडे, त्याची आपल्याकडे ही सेलिंग प्राईस असणार आहे त्यानंतर हा कार हे कारचं व्हॅक्यूम क्लीनर आहे, टू इन वन आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर एम आर पी त्याची चार हजार चारशे पंच्याऐंशी आहे आणि आपल्याकडे अठराशे सत्तरला मिळेल फक्त.
अठराशे सत्तर रुपयाला.
हो.
खूप मस्त एकदम.
ही गावी जाण्यासाठी म्हणून ट्रॅव्हलिंग बॅग आहे आपल्याकडे.
ओके,
हम्म.
मस्त एकदम, मोठीच्या मोठी एकदम.
त्याची four thousand M R P आहे आणि आपल्याकडे आहे फक्त एकोणीसशे एकोणीसशे वीस रुपयाला.
एकोणीसशे वीस रुपयाला.
हो.
मस्त एकदम. बघा खूप मस्त आहे, मोठीच्या मोठी बॅग आहे. मगाशीच मी सांगितलंय, तर तुम्ही गावी जायचा प्लॅन करत असाल तर बघा तुम्हाला एकदम कमी प्राईजमध्ये मिळणार आहे, फक्त एकोणीसशे रुपयाला.
आता सुट्ट्या लागलेल्या आहेत तर मुलांचे काही टॉईज आहे आपल्याकडे, जसं ही ट्रायसायकल आहे, ही ह्याची हाईट इन्क्रीज होते.
ओके. हम्म, हम्म.
ही बाराशेची आहे. ही सायकल आहे, ही सायकल बत्तीसशेची सायकल आहे ही. तसंच हे छोटी स्कूटर आहे मुलांची आणि असे अजून बरेच खेळणी मुलांसाठी आहेत आपल्याकडे. त्यानंतर हे आहे आपल्याकडे, ह्याची प्राईस आठशे नव्वद आहे फक्त.
फक्त आठशे नव्वद रुपये.
हो.
अ, खूप छान आहे. म्हणजे लहान मुलांना, म्हणजे दोन तीन वर्षाच्या मुलांना तुम्हाला बड्डे गिफ्ट करायचं असेल ना, तर तुम्ही हे एक देऊ शकता. फक्त फक्त आठशे नव्वद रुपयाला आहे आणि काहीतरी युनिक आहे आणि ते नक्कीच मुलांना आवडेल. छान आहे एकदम. आणि एक मेन म्हणजे ना, त्यांना पुढे बांधण्यासाठी इथे बघा बेल्ट पण दिलेला आहे. म्हणजे तुम्ही सहज किचनमध्ये किंवा हॉलमध्ये ना कुठेही घेऊन शकता त्याला.
त्यानंतर आपल्याकडे ही मॅटर्निटी पिलो आहे,
हम्म, हम्म.
तर ही आपल्याकडे सेवन फिफ्टीला आहे.
अच्छा, मॅटर्निटी पिलू सेवन फिफ्टीला. आणि याच्यामध्ये कलर आहे का आपल्याकडे?
हो आहे, एक ब्ल्यू कलर आहे आणि एक पिंक कलर आहे.
ओके, दोन कलर आहेत, ब्ल्यू आणि पिंक कलर.
हे बॉक्सेस आहेत. त्यानंतर डंबेल्स आहेत चार किलोचे आणि अजून त्याच्यापेक्षा जास्त असे डंबेल्स आहेत.
हम्म, हम्म.
स्कूल बॅग्स आहेत मुलांच्या, ज्या की म्हणजे डिझनीच्या वगैरे बॅग्स आहेत आपल्याकडे, त्या पण फार रिझनेबल आहेत.
हम्म. हम्म. बघा फाय एटी नाईन रुपीजला आहेत. तर खूप छान आहे, त्याच्यामध्ये कलरसुद्धा मिळते. आता मी तुम्हाला प्राईस दाखवते.
त्यानंतर आपल्याकडे हे बॉल्स आहेत, फुटबॉल बॉल, व्हॉलीबॉल, असे वेगवेगळे बॉल, हेल्मेट लहान मुलांचे, Cycle helmet.
हम्म. तर बघा म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला ह्या शॉपमध्ये मिळणार आहेत. कुठल्या नाही आहेत असं नाही आहेत. मी तुम्हाला लहानापासून लहान आणि मोठ्यांपासून मोठ्या सर्व गोष्टी तुम्हाला दाखवते. ह्याची काय प्राईस आहे मॅडम?
हे फुटबॉलची फोर फिफ्टी आहे, व्हॉलीबॉल आहे टू फिफ्टीला आहे फक्त.
टू फिफ्टी रुपीजला. बघा वेगवेगळ्या आयटममध्ये तुम्हाला मिळेल. इथे फुटबॉलची प्राईस आहे चारशे पन्नासला, तीनशे पन्नास आणि हे आहे अडीचशे रुपयाला.
हा थ्री फिफ्टीला आहे.
म्हणजे इथे आल्यानंतर बघा तुम्हाला दोन तीन व्हरायटीमध्ये मिळतील.
कुकर आहेत आपल्याकडे.
हम्म.
तर हे कुकर जे आहेत ते असे नॉनस्टिकचे कुकर्स आहेत.
ओके.
आणि ह्याची प्राईज आपल्याकडे फक्त सिक्स फोर्टी फोरला आहे.
सिक्स फोर्टी फोरला.
हो.
अच्छा, अडीच लिटरचा आहे आणि याची प्राईस आहे सिक्स फोर्टी फोर.
अशा बऱ्याच व्हरायटीज आहेत. कुकर आहेत अजून पाच लिटरचे पण कुकर, सॉरी हे तीन लिटरचे कुकर आहेत, हे पण सिक्स फोर्टीला मिळतील आपल्याकडे.
ओके.
हा एक खूपच डिमांडिंग आयटम आहे, Air fryer.
अच्छा. हं, हं.
ॲक्च्युली जेव्हा ह्या हे जेव्हा नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आलं होतं ना, तेव्हा त्यावेळेस मलाही हेल्थ कॉन्शियस असल्यामुळे खूप ह्याचं क्रेज होतं की लेस ऑइल, झिरो ऑइलमध्ये आपण अन्न बनवायचं.
हं, हं. अच्छा. हां, बरोबर.
त्यामुळे मी स्वतः हा आयटम चार हजार दोनशेला मी स्वतः विकत घेतलेला आहे.
ओके. अच्छा.
पण आपल्या शॉपमध्ये ह्याची एम आर पी आहे तेवीसशे रुपये फक्त.
तेवीसशे रुपये.
हो.
बघा, म्हणजे मॅडमना पाहिजे होतं तेव्हा त्यांनी चार हजार रुपयाला घेतला आणि आज त्यांच्याच शॉपमध्ये तेवीसशे रुपयाला आहे. बघा, म्हणजे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर यांच्या शॉपमध्ये तुम्हाला तेवीसशे रुपयाला मिळून जाईल.
प्रोडक्ट आहे की ह्याच्यामध्ये हे सात पीस येणार तुम्हाला, ज्याची की एम आर पी आहे दोन हजार नऊशे पंच्याण्णव, पण आपल्याकडे हे नाईन हंड्रेडला मिळेल.
हं. हं, हं. अच्छा. फक्त नऊशे रुपयाला मिळणार.
हो.
खूप छान आहे.
आपल्याकडे वॉटर गिझर पण आहे, पंचवीस लिटर, पाच लिटर, हॅवल्सचा आहे आणि ॲव्होस्मिथचा आहे.
अच्छा. ओके.
आणि ह्याची पण प्राइसिंग आपल्याकडे एम आर पीपेक्षा फारच कमी असणार आहे.
कमी असणार आहे.
त्यानंतर गृहोपयोगी वस्तू म्हणजे डस्टबिन आहेत, त्यानंतर लॉन्ड्री आहे.
घरात लागणाऱ्या सर्व गोष्टी आपल्याला या शॉपमध्ये मिळणार आहे.
नक्कीच.
अच्छा, हा तीनचा सेट पण खूप छान आहे एकदम.
मिल्टन कंपनीचा आहे हा.
हं, हं. हां, खूप मस्त आहे एकदम. बघा, म्हणजे गिफ्ट देण्यासाठी, म्हणजे खरं मी सारखं तुम्हाला सांगते की गिफ्ट देण्यासाठी, पण ॲक्च्युली खरंच आहे बघा आणि खूप छान आहे, असं युनिक वाटतंय एकदम. तीन पीस आहेत, छान आहेत मस्त आणि एकदम हे बघा छोटंसंच आहे, सुंदर आहे बघा आणि बघायला पण खूप छान वाटतं आणि कोणाला दिल्यानंतर म्हणजे गिफ्ट म्हणून दिलं ना तरी पण खूप छान वाटेल. या वस्तू मस्तच आहेत.
हे लंच बॉक्स आहे आपल्याकडे
हं.
काचेमध्ये.
ओके, हे किती पीस आहेत? फोर.
हे फोर पीस आहेत
ओके, बघा फोर पीस आहेत, लंच बॉक्स आहेत.
विथ कवर,
हे बघा.
त्याचं हे कवर पण येईल सोबत.
हं, हं.
आपल्याकडे तसेच वेगवेगळ्या कंपनींचे मिक्सर्स आहेत.
हं.
जसा हा फिलिप्सचा साडेसातशे वॉटचा वॅटचा मिक्सर आहे, त्याची एम आर पी आहे फाय सिक्स नाईन फाय आणि आपल्याकडे सत्तावीसशे एकोणपन्नास रुपयाला आहे फक्त.
सत्तावीसशे एकोणपन्नास रुपयाला.
ज्याच्या हो पाच वर्षाची मोटर वॅरंट वॉरंटी आहे त्याच्यावर.
अच्छा.
हा एक मिक्सर आहे क्रॉम्प्टनचा, तो अकराशे वीस रुपयाला आहे.
हं.
त्यानंतर हे इडली कुकर आहे स्टेनलेस स्टीलमध्ये, जे की चारशे एकोणीस रुपयाला आहे.
हं, हं. ओके.
हे हा हे कुक तीन कुकरचा हा सेट आहे पूर्ण, ज्याच्यामध्ये दोन लिटर, तीन लिटर आणि पाच लिटर असा आहे, तो सोळाशे नव्याण्णवला आहे.
हं. ओके.
हे मिल्टनचं पाण्याचं जार आहे मोठा, आपण ट्रॅव्हलिंगला वगैरे जाताना हा यूज करू शकतो.
हं.
त्यानंतर हे इंडक्शन बेस्ड चुला, जो पण पि पिजन कंपनीचा आहे आणि आपल्याकडे तो नऊशे पन्नासला आहे फक्त.
ओके.
इंडक्शनमध्ये फिलिप्सचा पण आपण ठेवलेला आहे, तो चौदाशे रुपयाला मिळेल. लॉंगवे कंपनीचा मिक्सर आहे, तो नाईन एटी नाईनला आहे. त्यानंतर हे छोटे जार, मोठे जार, काचेचे जार असे बऱ्याच साऱ्या व्हरायटीज आपल्याकडे आहे. डस्टबिन, मग ऑर्गनायझर, आपले भांडी ठेवण्याचं ते ऑर्गनायझर, अशा बऱ्याच वस्तू आपल्याकडे आहे.
ऑ
ही एक लहान मुलांची सायकल आहे, ट्रायसायकल ती आहे, बकेट्स, अशा बऱ्याच वस्तू काही काही आपल्या शेल्फवर, किचन ओट्यावर ठेवण्यासाठी जे आपण वापरतो तसे ऑर्गनायझर आहेत आपल्याकडे.
हं, हं. हो.
बजाज कंपनीचा सुद्धा आपल्याकडे मिक्सर आहे.
म्हणजे एकाच कंपनीचे नाही आहे, तर दोन तीन कंपनीचे तुम्हाला मिक्सर इथे पाहायला मिळतील.
नक्कीच. त्यानंतर जिमसाठी बेंच असतो तसा बेंच आहे जिमचा.
हं, हं.
हे एशियन पेंटचं हाय प्रेशर कार वॉशर आहे, ज्याची M R P seven thousand nine hundred and ninety nine आहे, म्हणजे ऑलमोस्ट आठ हजाराचे आहे.
ओके. म्हणजे आठ हजारच आहेत. <laughs>
ते आपल्याकडे बत्तीसशे एकोणचाळीस रुपयाला मिळेल फक्त.
खूप छान आहे.
त्यानंतर हे छोटी मोठी आपल्याला जे किचनमध्ये सतत लागणारे फोडणीचे असतात वस्तू त्या आहेत, त्याही अगदी शंभर शंभर रुपयापासून आहेत.
फोडणी वगैरे देण्यासाठी.
आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपल्याला आवश्यक असणारी वस्तू म्हणजे एअर कूलर.
हो. हो.
तर आपल्याकडे तोही आहे. हा नव्वद लिटरचा केल्विनेटर कंपनीचा एअर कूलर आहे, ज्याची एम आर पी आहे अठराशे अठरा हजार चारशे नव्वद आणि आपल्याकडे मिळेल तो फक्त बारा हजारामध्ये.
म्हटलं म्हणजे अठरा हजार चारशे नव्वद रुपयाचं एअर कूलर आपल्याला बारा हजार रुपयाला मिळणार आहे.
हो.
तर बघा केवढी कमी प्राईज आहे, छान आहे.
त्यानंतर हा बावीस लिटरचा एअर कूलर आहे आणि हा पण केल्विनेटर कंपनीचा आहे.
हं.
हा आपल्याकडे सहा हजार पाचशेला आहे, ज्याची प्राईस दहा हजार चारशे नव्व नव्वद रुपये आहे. छत्तीस लिटरचा सुद्धा आहे आपल्याकडे. कूलर पण असता आहेत सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये.
हं, हं.
तर हे विंडो कूलर पण आहेत आपल्याकडे. हे फिफ्टी फाय लिटरचे विंडो कूलर आहेत. फिफ्टी फाय लिटरचा विंडो कूलर आपल्याकडे सात हजार रुपयाला मिळून जाईल.
ओके.
तसंच हा ए सी आहे आपल्याकडे दीड टनचा, ज्याची प्राईस आहे सिक्स्टी फाईव्ह थाउजंड आणि आपल्याकडे मिळेल थर्टी थाउजंडला फक्त, विथ वॉरंटी आणि विथ फिटिंग.
ओके. हं. अरे वा, मस्त एकदम. फिटिंग पण याच्यावरच मिळणार आहे.
हो, फिटिंग पण त्यासोबतच आहे.
बघा पासष्ट हजाराचा फक्त तुम्हाला तीस हजार रुपयाला मिळणार आहे. खूप मस्त आहे आणि त्याच्याबरोबर तुम्हाला फिटिंगसुद्धा फ्री आहे. छान.
हा मॉर्फिरिजचा आपल्याकडे ओव्हन टोस्टर ग्रिलर, हे थ्री इन वन आहे, पंचवीस लिटरचं, ज्याची की एम आर पी आहे की पंधरा हजार रुपये एम आर पी आहे त्याची आणि आपल्याकडे तो सिक्स थाउजंड नाईन हंड्रेडला आहे फक्त.
हं. ओके. सहा हजार नऊशे रुपयाला मिळणार.
हो.
खूपच कमी प्राईजमध्ये इथे मी तुम्हाला सर्व वस्तू दाखवलेल्या आहेत आणि या सर्व ज्या वस्तू दाखवल्या त्या सर्व ब्रँडेड कंपनीच्या आहेत. जर तुम्हाला कोणाला गिफ्टिंग करायचं असेल ना तर नक्की एकदा या शॉपमध्ये या. बऱ्याच वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला अगदी कमी प्राईजमध्ये मिळून जातील.
योगा मॅट्स आहेत वेगवेगळ्या.
हं.
त्यानंतर हे डान्सिंग स्पीकर्स, कराओके सॉंगसाठी वगैरे जे आपण यूज करतो पार्टीमध्ये वगैरे ते आहे.
ओके. हां, हां.
एक्सरसाइज बॉल आहे,
एक्सरसाइज बॉल पण छान आहे एकदम.
कम्फर्टर आहे हे आपल्याकडे, ज्याची प्राईज आहे दहा हजार रुपये आणि ते आपल्याकडे मिळणार आहे साडेचार हजाराला.
हं. ओके.
हा एक कम्फर्टर आहे आपल्याकडे.
ठीक.
जो की सेवन थाउजंडचा आहे, आपल्याकडे अडीच हजारापर्यंत येऊन जाईल. आपल्याकडे ट्रॅकिंग स्लिपिंग बॅग पण आहे आणि ती फक्त अकराशेपर्यंत मिळून जाईल.
अरे वा, खूप मस्त.
हे ओरियन कंपनीचे फॅन, सिलिंग फॅन आहेत, ते आपल्याकडे बाराशे पन्नासला आहेत.
हो. अच्छा.
आपल्याकडे चांगल्या कंपनीचे सिंगल बेड आणि डबल बेड चे मॅट्रेसेस आहेत.
मॅट्रेस. ओके.
हे गिफ्टिंगसाठी एक आहे आपल्याकडे रेमंड कंपनीचं pack of two bath towel आहे हे.
हं. अच्छा.
हे बत्तीसशे रुपये प्राईस आहे त्याची, आपल्याकडे एकोणीसशेला येईल.
एकोणीसशे रुपयाला मिळेल.
तसंच हा ए सी आहे.
हं.
मगाशी आपण दीड टनचा ए सी पाहिला होता, हा एक टनचा ए सी आहे आणि हा पंचावन्न हजाराचा ए सी आहे, आपल्याकडे हा अठ्ठावीस हजाराला येईल.
हो. म्हणजे पंचावन्न हजाराचा ए सी अठ्ठावीस हजार रुपयाला मिळणार With fitting.
हो, विथ फिटिंग. हो.
वा.
आपल्याकडे हा ॲक्वागार्ड आहे ज्याची प्राईस चौदा हजार आहे आणि आपल्याकडे सहा हजारापर्यंत येईल.
हं. अच्छा.
हा वोल्टासचा वॉटर डिस्पेन्सर आहे.
हं.
ऑफिसमध्ये वगैरे आपण बघतो की त्याच्यामध्ये हॉट, नॉर्मल आणि कोल्ड पाणी येतं, तर तसा डिस्पेन्सर आपल्याकडे चार हजारापर्यंत येईल.
हो. अच्छा.
तसंच काही हे ग्लास सेट्स आहेत, हे पण आपल्याकडे साडेतीनशे रुपयापासून पॅक ऑफ सिक्स स्टार्ट आहेत. हँड ब्लेंडर आहे, एक बॉयलर आहे, टिफिन सेट आहे, हे कप पेअर कपचे पेअर आहेत, काही काचेचे जार आहेत,
हं. हं. अच्छा. म्हणजे आपल्या घरात लागणाऱ्या सर्वच लहान मोठ्या सर्व गोष्टी आपल्याला इथे मिळणार आहे.
सगळ्याच वस्तू.
आणि हे पण खूप छान आहे. हे काय आहे मॅडम?
हे स्पाइस ठेवण्यासाठीचे
अच्छा, हे खूप छान आहे. म्हणजे मला बघितल्यावरती खूप मस्त वाटलं. आपण पाहूया हे काय आहे ते. सिक्स्टीन आहे.
सोळा बॉटल्स आहेत या आणि ह्याच्यामध्ये आपण स्पाइस ऑर्गनाईज करून ठेवू शकतो.
हां.
म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या मसाल्याचा डब्बा काढायचा आणि ओपन करायचा तो मेसी होऊन जातो, तर तसं काही ह्याच्यामध्ये होण्याचे चान्सेस नाही आहेत.
अच्छा. अरे खूप मस्त आहे यार, म्हणजे खूप मला आवडलं हे. आणि त्याच्यामध्ये ना तुम्ही असं वेगवेगळ्या अशा वस्तू भरून ठेवू शकतात. म्हणजे आपण तो मसाल्याचा डब्बा ओपन करणार, चमच्याने टाकणार, त्यापेक्षा तुम्ही ह्याच्यामध्ये भरा. आणि इथे बघा हे छोटे छोटे डॉट दिलेले, त्याच्यामधून हे टाकू शकता आणि तुमच्या अगदी ओट्यावरती तुम्ही हे ठेवून ठेवू शकता. खूप मस्त आहे. किती रुपयाला मॅडम हे?
हे आपल्याकडे साडेचारशे रुपयाला आहे. त्यानंतर आपल्याकडे हेअर ड्रायर आहेत, त्यानंतर ट्रिमर्स आहेत, ह्या जेल बॅग आहेत. जसं आपण आपल्याकडे वॉटर बॅग असते, गरम पाण्याची पिशवी, तर ह्याच्यामध्ये काही भरण्याची आवश्यकता नाही, ऑटोमॅटिक त्याला चार्जिंग कॉर्ड लावली की ते हॉट होऊन जातं.
हं, हं, हं. अच्छा, दोनशे दहा रुपयाला आहे का?
अशा जेल बॅग आहेत. हो.
हो.
त्यानंतर हे पिजन कंपनीचे आपल्याकडे हेअर ड्रायर आहेत, चारशे रुपयापासून स्टार्ट आहेत.
हं, हं. हं.
बिअर्डो कंपनीचे सुद्धा आपल्याकडे ट्रिमर आहेत जे बाराशेपासून आहेत.
ओके.
हे फिलिप्सचं स्टीमर आहे, हँड स्टीमर,
हं.
ज्याची प्राईस साडेचार हजार रुपये आहे आणि आपल्याकडे पंचवीसशेपर्यंत आहे.
ओके.
बिअर्डो कंपनीचे आपल्याकडे ट्रिमर जे आहेत ना ते वेगवेगळे मॉडेल्स अवेलेबल आहेत.
हं.
अगारोचा हेअर ड्रायर ब्रश आहे, तर ह्याच्यामध्ये आपण स्ट्रेटनिंग करू शकतो, कर्ल्स करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईल आपण यामध्ये करू शकतो.
हं, हं. ओके. छान आहे हा. चार हजार रुपये आहे, चौदाशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळेल. खूप मस्त आहे. म्हणजे जे ज्यांचं पार्लर वगैरे, सलून वगैरे आहे, त्यांच्यासाठी खूप युजेबल आहे ही वस्तू.
हा विप्रो कंपनीचा इंडक्शन आहे सोळाशे वॅटचा, हा पण आपल्याकडे थाउजंड रुपीजपर्यंत आहे.
हं.
हे तीनशे रुपयापर्यंत एक बॉयलर येईल आपल्याकडे.
अच्छा, हे इलेक्ट्रिकवरती आहे का?
हो.
अ, खूप मस्त आहे बघा, एक बॉयलर इलेक्ट्रिकवरती आहे.
तसंच आपल्याकडे बॅट्स आहेत, ह्याच्यामध्ये टर्फ बॅट आहेत आणि सीझन बॅट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हं. अच्छा.
त्यानंतर हेल्मेट्स आहेत, हेल्मेटमध्ये पण आपल्याकडे खूप व्हरायटीज आहेत.
हं.
हे तुम्ही बघू शकता, तेराशे रुपयाला येईल.
अच्छा.
तसंच ह्याच्यामध्येच आपल्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत.
हं.
हे बाराशे एकोणीस रुपयाचे आहे.
हं.
तसंच स्पोर्ट्स रायडरसाठी पण आपल्याकडे चौदाशे रुपयेपासून हेल्मेट आहेत.
हेल्मेट्स आहेत.
आपल्याकडे रॅकेटसुद्धा आहेत, युनिक्स कंपनीचे रॅकेट्स आहेत, ज्यांची की प्राईज ॲक्च्युली एकतीसशे रुपये प्राईज आहे आणि आपल्याकडे ते तेराशे रुपयापर्यंत आहेत.
हं, हं. अच्छा.
तसेच काही रॅकेट आपल्याकडे अडीचशे तीनशे पाल्यासुद्धा रॅकेट्स आपण हो हो आहेत आहेत.
अच्छा, अडीचशे तीनशे रुपयापासून पण आहेत तुमच्याकडे.
त्यानंतर फुटबॉलसाठी आपल्याकडे जे स्टड्स लागतात तसे स्टड्स आहेत आपल्याकडे, त्याची पण प्राईज फार रिझनेबल आहे.
हं, हं.
हा आठशे दहा रुपयाला आहे निव्याचा.
हं, हं.
तसंच हाही आहे आपल्याकडे, स्क्रू पण एक्स्ट्राचे दिलेले आहेत विथ फिटिंग पाना, हे थाउजंड रुपीजपर्यंत आहे.
स्क्रू पण आहेत. हं. हं, खूप मस्त आहे एकदम.
ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे बऱ्याच बऱ्याच व्हरायटीज आहेत.
हे वेगवेगळ्या टाईपमध्ये आपल्याला इथे शूज मिळणार आहेत.
हो. तसेच क्रिकेटचे पण शूज आहेत आपल्याकडे.
म्हणजे स्पोर्ट्स शूज पाहिजे असतील ते सुद्धा इथे आहेत.
हो, क्रिकेट्समध्ये आहेत शूज, तसंच स्पोर्ट्स शूजसुद्धा आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या कंपन्यांचे.
हं.
तर त्याची पण पंधराशे रुपये प्राईज आहे, आपल्याकडे एट सिक्स्टी नाईनला येईल.
अच्छा.
यामध्ये पण बऱ्याच व्हरायटीज वेगवेगळ्या आहेत आपल्या इथे. तसंच आपल्याकडे स्पार्क्स कंपनीचे सुद्धा शूज आहेत, जे की सोळाशे रुपये प्राईज आहे, आपल्याकडे नऊशे रुपयापर्यंत येतील.
हं. ओके.
त्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स, कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. या सगळ्या व्यतिरिक्त आपल्याकडे ज्वेलरी पण आहेत.
ओके. अच्छा.
हां, आणि तुम्ही बघू शकता खूप छान छान ज्वेलरी आहे आणि प्रत्येकाची थोडी प्राईज डिफरंट डिफरंट आहे, वेगवेगळी प्राईज असेल.
ओके. खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे आणि प्रत्येकाची प्राईज वेगवेगळी आहे. म्हणजे तुम्हाला जर ब्रायडल किंवा सायडरसाठी जर तुम्हाला ज्वेलरी पाहिजे असेल तर ती तुम्ही इथे घेऊ शकता. पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर बघा, खूप मस्त आहेत.
हां, अंडर सिक्स हंड्रेड आपल्याकडे सहाशेच्या आतमध्ये ह्या सगळ्या ज्वेलरी असणार आहेत.
अच्छा.
हो. सगळ्यात मेन वस्तू म्हणजे आपल्याकडे हा सोफा कम बेड आहे.
सोफा कम बेड.
तर हा एकदम लाईट वेट आणि इझिली फोल्डेबल, मुवेबल आणि कुठेही ॲडजस्ट होणारा असा सोफा कम बेड आहे.
अरे वा, मस्त एकदम. खूप छान आहे, मस्त आहे. ह्याची प्राईस काय आहे?
ह्याची price five thousand eight hundred आहे.
हा, खूप छान आहे एकदम.
पाच हजार आठशे रुपयाला आहे. एकदम छोटासा आहे मिनी बेड, खूप मस्त, एकदम घरामध्ये पण मस्तपैकी सेट होईल, कुठेही ॲडजस्ट होईल असा हा सोफा कम बेड आहे.
त्याचबरोबर आपल्याकडे हा ओरिएंटचा स्टँड फॅन आहे, तो आपल्याकडे सोळाशे रुपयाला आहे.
हं. मॅडमने आपल्याला या शॉपमध्ये बऱ्याच वस्तू दाखवलेल्या आहेत. अजून भरपूर वस्तू बघायच्या आहेत, पण एकाच व्हिडिओमध्ये सर्व वस्तू मला दाखवता येणार नाही, कारण का आपला व्हिडिओ खूप लाँग होईल. तर तुम्ही नक्की या एकदा या शॉपमध्ये या, तुम्हाला मॅडम या सर्व वस्तू दाखवतील. आणि तुम्ही इथे आल्यानंतर आहेत ना दोन तीन वस्तू नक्कीच घेऊन जाल. मी एकच वस्तू घेण्यासाठी आलेली, पण इथून आहे ना मला भरपूर वस्तू आवडलेल्या आहेत, तर मी दोन तीन वस्तू इथून सिलेक्ट केलेल्या आहेत. आणि मॅडम मला विचारायचं आहे, मी तुम्हाला तुम्ही तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे, तुमच्या शॉपचा टायमिंग काय असणार आहे?
शॉपचं टायमिंग माझा दुपारी बारा वाजेपासून रात्री नऊ वाजेपर्यंत.
बंद कधी असणार आहे?
नाही, आपलं शॉप बंद नसतं. हो, नाही, फक्त टायमिंग दुपारी बारा ते नऊ, पण बंद नाही आहे.
बंद नसणार आहे कारण आणि अच्छा, म्हणजे बघा बंद नसणार, तुम्ही या टायमिंगमध्ये कधी पण येऊन शॉपिंग करू शकता. आणि खूप मस्त आहे, म्हणजे तुमच्या घरात लागण्यासाठी किंवा मग लहान मुलांना खेळण्यासाठी, तुम्हाला कुठे बाहेर फिरायला जायचं असेल आणि त्यासाठी तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या असतील, त्या सर्व वस्तू तुम्हाला या शॉपमध्ये मिळणार आहे. तर तुम्हाला हे शॉप कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.